दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा आणि करमाळा या मतदारसंघांमध्ये पराभव पत्करल्यानंतर आता शिंदे बंधू यांनी आत्मपरीक्षण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी यांनी शनिवार 28 डिसेंबर रोजी विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याच्या इथं जे दत्त मंदिर आहे त्या दत्त मंदिराच्या प्रांगणामध्ये आत्मपरीक्षण मेळावा बोलवलेला आहे. त्याला सर्व कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित राहतील, आपलं मत मांडतील आणि शिंदे बंधूंनी आता पुढची आपली राजकीय भूमिका काय ठेवावी याविषयी ते आग्रही मागणी करू शकतात. 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये करमाळ्यातून sanjaymama shinde आणि माढ्यामधून बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजित शिंदे हे दोघे अपक्ष म्हणून निवडणूक लढवत होते आणि ह्या दोघांनाही इथं पराभव पत्करावा लागला. मात्र राज्यामध्ये महायुतीची सत्ता आली. दोघेही शिंदे बंधू खरं तर लोकसभेला महायुतीबरोबर होते. मात्र विधानसभेच्या वेळी बबनदादा शिंदे यांनी अपक्ष उमेदवारी घेणं पसंत केलं आणि तत्पूर्वी त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आपल्या मुलाला उमेदवारी मिळावी म्हणून खूप आग्रह धरला होता. मात्र शरद पवार यांनी अभिजित पाटील यांच्यावर विश्वास दाखवला आणि तो पाटील यांनी सार्थ ठरवला, ते आमदार पण झाले. मात्र रणजित शिंदे यांचा पराभव झाला. sanjaymama shinde यांनी सुद्धा अजित पवार यांच्या घड्याळ या चिन्हावर न उभारता अपक्ष निवडणूक लढवली होती. आता विधानसभा निवडणुकीनंतर हे शिंदे बंधू अजित पवार यांच्याबरोबर काम करणार की त्यांचे नेहमीच चांगले संबंध राहिलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या भाजपमध्ये जाणार हे पाहणं अत्यंत औत्सुक्याचं आहे. कारण शरद पवार यांच्या पक्षाकडे जाण्याचा त्यांचा प्रश्न उद्भवत नाही, कारण त्यांनी त्यांना विधानसभेला उमेदवारीच दिली नव्हती. तर अजित पवार यांच्या पक्षाची उमेदवारी त्यांनी नाकारली आणि अपक्ष निवडणूक रणजित शिंदे यांनी या मतदारसंघातून लढवली, माढा मतदारसंघातून. आता करमाळा आणि माढा ह्या दोन मतदारसंघामध्ये शिंदे बंधूंना पराभव पत्करावा लागलेला आहे. 2019ला दोघंही खरं तिथनं आमदार होते. यंदा बबनदादा शिंदे निवडणूक लढवली नाही, त्यांनी आपल्या मुलाला उमेदवारी दिली होती किंवा त्यांना उभं केलं होतं. आता पुढची भूमिका काय असावी याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये 2014च्या आसपास देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा समविचारी आघाडीची स्थापना करून मोहिते पाटील गटाच्या विरोधामध्ये समविचारी आघाडीला ताकद तेव्हा भाजपने दिली होती आणि इथं आपली ताकद वाढवली होती. मात्र 2019ला लोकसभेला जेव्हा मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपमध्ये आले तेव्हा sanjaymama shinde यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे लोकसभा लढवली होती. असं जरी असलं तर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मोहिते पाटील आणि शिंदे बंधू यांच्यामध्ये सतत संघर्ष सुरूच आहे आणि आता येत्या काळामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, पुढील विधानसभा हे सगळं पाहता आता शिंदे गट आपली बांधणी पुन्हा नव्यानं आणि जोमाने करणार हे निश्चित आहे. त्यासाठी त्यांना राजकीय पक्षाची ताकदही लागणार आहे आणि महायुती आता सत्तेमध्ये आहे, त्यांचे महायुतीतल्या नेत्यांबरोबर नेहमीच संबंध चांगले राहिलेले आहेत.
अशा परिस्थितीमध्ये आता शिंदे बंधू हे भाजपकडे जातात की पुन्हा अजित पवार यांच्या पक्षाला साथ करतात हे पाहणं अत्यंत औत्सुक्याचं आहे. मात्र हा निर्णय घेताना बबनदादा शिंदे आणि sanjaymama shinde हे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी चर्चा करतायत, आत्मपरीक्षण करतायत आणि यानंतर ते आपला निर्णय जाहीर करतील. मात्र येत्या 8-10 दिवसामध्ये शिंदे बंधू हे आपला राजकीय पुढची वाटचाल कशी असणार आहे हे निश्चित सांगणार, कारण येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत, कधीही त्या जाहीर होऊ शकतात. त्यामुळं शिंदे बंधू काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं याचबरोबर महाराष्ट्राचंही लक्ष लागलेलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.